आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांक म्हणजे काय आणि अपूर्णांकाचे प्रकार कोणते आहेत, तसेच व्यवहारी अपूर्णांकाची बेरीज कशी करायची ते पाहणार आहोत. अपूर्णांक म्हणजे जी संख्या पूर्ण नाही तिला अपूर्णांक असे म्हणतात. अपूर्णांकाचे दोन प्रकार पडतात, एक व्यवहारी अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांक. व्यवहारी अपूर्णांक पूर्णांक संख्येच्या छेदात शून्य व्यतिरिक्त दुसरी पूर्णांक संख्या असल्यास त्यास व्यवहारी अपूर्णांक असे म्हणतात. थोडक्यात दोन ही पूर्णांक संख्या आहे आणि दोनच्या छेदामध्ये शून्य सोडून दुसरी कोणतीही पूर्णांक संख्या असेल तर त्याला व्यवहारी अपूर्णांक असे म्हणतात. किंवा मित्रांनो, अंश आणि छेद स्वरूपात लिहिलेल्या संख्यांना व्यवहारी अपूर्णांक असे म्हणतात. दशांश अपूर्णांक, ज्या अपूर्णांकाचा छेद 10 किंवा 10च्या पटीत असतो त्याला दशांश अपूर्णांक असे म्हणतात. उदाहरण बघा, 3/10. जर याचं उत्तर काढलं तर 10वर 1 0 आहे म्हणून इकडे 1 न घर सरकेल, 0.3 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर मित्रांनो, आपण व्यवहारी अपूर्णांकाचे काही गुणधर्म पाहूया. 0 भागिले कोणतीही संख्या असेल तर उत्तर 0 येते. दुसरा नियम आहे, कोणतीही संख्या भागिले 0 असेल तर उत्तर अनंत येते. तिसरा नियम आहे, कोणत्याही व्यवहारी अपूर्णांकात हे चिन्ह असेल तर ते अंशाचे किंवा छेदाचे नसून संपूर्ण अपूर्णांकाचे चिन्ह असते. त्यानंतर मित्रांनो, 3/4, 3ला अंश म्हणतात आणि 4ला छेद म्हणतात. छेद म्हणजेच काय मित्रांनो, तर वस्तूचे केलेले एकूण समान भाग आणि अंश म्हणजेच त्यापैकी घेतलेले भाग. उदाहरण बघा, याचे 4 भाग केलेले आहेत, त्यापैकी 3 भाग घेतलेले आहेत. त्यानंतर पाचवा गुणधर्म बघा, व्यवहारी अपूर्णांकाचे जर अंश समान असतील आणि छेद वेगवेगळे असतील तर ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान असतो, तो अपूर्णांक लहान असतो. त्यानंतर मित्रांनो आपण व्यवहारी अपूर्णांकाची बेरीज कशी करायची ते शिकणार आहोत. उदाहरण घेऊया. 2/5 अधिक 3/5 अधिक 4/5 बरोबर किती? इथे बघा छेद समान आहेत म्हणून आपण एकदाच लिहिणार आहोत. त्यानंतर अंशाची काय करणार आहोत, बेरीज करणार आहोत. 3 आणि 2 5, 5 आणि 4 9, 9/5 हे या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. व्यवहारी अपूर्णांकाची बेरीज केली. 2/5 अधिक 3/5 अधिक 4/5 बरोबर 9/5.
उदाहरण दुसरं घेऊया. 2/3 अधिक 5/7 बरोबर किती? इथे बघा, छेद समान नाहीत म्हणून आपण तिरकस गुणाकार करून सुद्धा या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो किंवा छेद समान करून सुद्धा आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. आपण छेद समान करूया. 2/3 गुणिले छेदाला आणि अंशाला सारख्याच संख्येने गुणायचं आहे. 3 आणि 7 या दोन संख्यांच्या पाढ्यामध्ये एक संख्या कॉमन येते. बघा, 3 7 21, 7 त्रिक 21, म्हणून 3ला 7ने गुणूया अंशाला तसेच छेदाला सुद्धा. 5/7, 7 त्रिक 21, अंश आणि छेदाला सारख्याच संख्येनं गुणायचं आहे. गुणाकार करा. 7 दुनी 14, 3 7 21 अधिक 5 त्रिक 15, 3 7 21. इथे छेद समान झालेले आहेत म्हणून आपण छेद एकदाच लिहूया. अंशाची बेरीज करूया. 14 अधिक 15, 14 आणि 15 29, छेद 21. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. उदाहरण तिसरे बघा. 2/3 अधिक 1/6 अधिक 5/4 बरोबर किती? इथे छेद समान नाहीत. 3, 6 आणि 4 हे छेद आहेत. 3, 6 आणि 4च्या पाढ्यामध्ये एक संख्या कॉमन येते. बघा, 3 चौक 12, 6 दुनी 12, 4 त्रिक 12. त्यामुळे या तीन संख्यांचे छेद आपण 12 करूया. 3 चौक 12, अंशाला आणि छेदाला सारख्याच संख्येने गुणायचं आहे. 6 दुनी 12, 4 त्रिक 12, गुणाकार करूया. 4 दुनी 8 अधिक छेद 3 चौक 12 अधिक बे एक बे छेद 12, साय दुनी 12, 5 त्रिक 15 छेद 4 त्रिक 12. अशा प्रकारे यांचे छेद 12 आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो छेद सारखे आहेत म्हणून एकदाच लिहूया आणि अंशाची बेरीज करूया. 8 अधिक 1 अधिक सॉरी बे एक बे, 8 अधिक 2 अधिक 15, 8 आणि 2 10, 10 आणि 15 25, 25 छेद 12. भाग जात नाही, जर भाग जात असता तर आपण भाग दिला असता. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर 25 छेद 12.